आपण ही जी दृश्य पाहतोय ही आजची दृश्य आहेत. काही सायन्सचे विद्यार्थी लॅबमध्ये जाऊन आता त्यांनी प्रत्यक्ष प्रयोगही सुरू केले. पुण्यात सुद्धा आजपासून कॉलेजेस सुरू झालेत. मुलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. लाईफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही, ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीनं कॉलेजचे वर्ग सुरू राहतील. गेल्या जवळपास एक वर्षांपासून विद्यार्थी घरातूनच ऑनलाईन पद्धतीनं शिक्षण घेत होते. कोरोनाचं संकट कधी संपेल आणि कॉलेजेस कधी सुरू होतील अशी सगळेच जण वाट पाहत होते आणि त्यातच सरकारनं अखेर परवानगी दिली. महाविद्यालयीन काळामध्ये प्रॅक्टिकल शिक्षणावरती भर दिला जाईल, कारण गेल्या वर्षभरात विद्यार्थ्यांना कोणत्याच प्रकारचं प्रत्यक्ष शिक्षण हे घेता आलेलं नाही. अनेक महिन्यांपासून सुरू असलेली महाविद्यालय आज सुरू झाली, त्यामुळे अनेक ठिकाणी आनंदाचं वातावरण होतं. वर्षावर्षानंतर मित्रमैत्रिणी भेटल्यानं सगळ्यांमध्ये एक उत्साह होता.
गेली दहा महिने कॉलेज बंद होते, आजपासून सुरू झालेले आहेत. आता आपण एस पी कॉलेजमध्ये आहोत. आपण पाहू शकतो पहिल्या दिवशी कशी काळजी घेतली जाते एकूण या सगळ्या कॉलेज कॅम्पसमध्ये कोरोनाला अटकाव करण्यासाठी. आपण पाहू शकतो इथं दारातच मॅडम आहेत सॅनिटायझर घेऊन आलेल्या येणाऱ्या जाणाऱ्या मुलांना ते सगळे सॅनिटायझर देत आहेत आणि कंपल्सरी सूचना देत आहेत की मास्क लावा, सॅनिटायझर लावा. ताई, तुम्ही काय सांगाल, काय काय आपण इथं काळजी घेतोय?
मास्क लावायला सांगतो आम्ही, सॅनिटायझर वाटतो आणि I card compulsory आमच्या इकडे म्हणजे घालायलाच लागतो. I D घालून या, मास्क हे घ्या, सॅनिटायझर पण.
नाही, आपण पाहू शकतो सगळी होतील तेवढी सगळी काळजी घेतली जाते सगळ्या कॉलेजेस कडनं. तर आपण काही वर्गांमध्ये पाहूया काय परिस्थिती आहे, मुलं क्लासेस सुरू झाले नाहीत का, आणि काही एक वर्ग सुरू होताना ऑफलाईन आणि ऑनलाईन असं दोन्ही पद्धतीने सुरू आहे. आता हा एस वाय बी एचा वर्ग आहे, थोड्या वेळाने सुरू होणार आहे. मुलं हे मुली आत्ताच येऊन बसलेले आहेत, गप्पा मारत, त्यांना उत्सुकता आहे पहिल्या दिवसाची. काय सांगाल कॉलेजच्या पहिल्या दिवसाची उत्सुकता कशी आहे?
खूप छान वाटतंय, फायनली भेटलो आम्ही. लेक्चर थोडं वेगळ्या प्रकारे होते, एका बेंचवर एक जण, एका बेंचवर एक जण, असं सगळं चाललेलं आहे. बट ठीक आहे, शिक्षण महत्वाचं आहे, त्यासाठी इतकं तर करूच शकतो. सगळं प्रिकॉशन्स पाळून, सगळ्यांच्या तोंडाला मास्क आहेत, सॅनिटाईज केलेलं सगळं.
मास्क, काळजी घेणार सगळी,
हो, सगळी काळजी घेणार आणि हे असं चालू राहू देत.
हे कॉलेज सुरू राहावे.
हो, सुरूच राहू देत, परीक्षा ही ऑफलाईन होऊ देत.
कॉलेज तर चालूच राहावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे, कारण कॉलेजमध्ये असलं तर व्यवस्थित कसं शिकवतायत काय ते प्रॉपर समजतं. ऑनलाईन लेक्चर्सवर एवढं नाही प्रॉपर कळत.
म्हणजे आपण पाहिलं ह्या मुलींची इच्छा आहे की कॉलेज हे सुरूच राहिलं पाहिजे. कोरोना आहे मान्य आहे, पण शेवटी न्यू नॉर्मलला यावं लागेल, म्हणून सगळे आता मुलं एकदम आनंदी आहेत, उत्साहात आहेत, कारण कॉलेजची एक आपली एक वेगळी मजा असते. तरी पण आता इथून पुढे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कसे क्लासेस घेतले जातात आपण ते पाहूया, प्रत्यक्ष एका वर्गात जाऊया. पण हे पाहू शकतो आता हा वर्ग आहे, इथं सोशल डिस्टन्स पाहून सगळे मुलं बसलेले आहेत आणि ते फळ्यावरती टीचर्स मुलांना शिकवत आहेत आणि ह्या क्लासचं वैशिष्ट्य असं आहे, हे ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पद्धतीने हे क्लासेस चालवले जातात. म्हणजे पन्नास टक्के मुलं घरून मोबाईलवरनं जॉईन होऊन हा क्लास अटेंड करतात, तर पन्नास टक्के मुलं इथं फिजिकली हा क्लास अटेंड करतात. अशाच पद्धतीने इथून पुढचे सगळे असे वर्ग चालवले जाणार आहेत. प्रॅक्टिकल्स लॅबही तिकडे सुरू असणार आहेत. म्हणजे थोडक्यात सगळे कोरोनाचे सर्व नियम पाळून कॉलेजेस आजपासून सुरू झालीत आणि इथून पुढे ते अशाच पद्धतीने एक एक करून सर्व कॉलेजेस सुरू होतील. आशा करूया यातनं कोरोना वाढणार नाही आणि मुलंही सगळं काळजी करीत. Video journalist Nikhil Karandikar sir, Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.
तेव्हा पुण्यामध्ये हळूहळू महाविद्यालयं सुरू होत आहेत. काहींची भल्या सकाळी पहिली बेल झाली आणि महाविद्यालय आज खुली झाली, त्यामुळे तरुणाईमध्ये काहीसं आनंदाचं वातावरण आहे. आणि आपल्यासोबत आता महाराष्ट्रातले आपले वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले प्रतिनिधी जोडले जाणार आहेत. तुषार कोहळे आपल्यासोबत असणार आहेत नागपूरहून, बब्बू शेख आपल्यासोबत असणार आहेत. या दोघांच्याकडेही जाण्यापूर्वी आपण जाऊयात, भास्कर मेहरे आहेत आणि त्यांच्यासोबतच आणखीन काही जण आहेत. त्या त्या जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीनं महाविद्यालय सुरू आहेत ते आपण पाहणार आहोत. बब्बू शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. बब्बू, झाली का कॉलेजेस सुरू? विविध ठिकाणची महाविद्यालय आज सुरू झाली आहेत. बब्बू शेख यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण शाळांच्या वर्गामध्ये मुलं बसायला लागली आहेत, तास संपल्याची बेल होते आणि वर्षभरानंतर सगळेच जण एकमेकांना भेट.